मित्रासोबत ती क्रिकेट सुद्धा खेळते. शनिवारी सोनू सोनू शाळेतून घरी आला. मला मला म्हण मला म्हणाली, आजी ग, मी खेळायला जातो, मैत्रिणी माझ्या माझ्यासाठी थांबायला थांबल्या आहेत. मी म्हणाले, तू लवकर परत ये. सोनू सोनू म्हणाली, हो आजी, मी येतो परत लवकर. खेळून झाल्यावर सो सोनू घराकडे परत येत होती नवीन ट्रॅक्टर घेऊन.
मी इथे सुकळी गावामध्ये स्वयंसेवक म्हणून काम करते. सरांनी सांग सांगल्यानुसार आमच्या गावामध्ये तीन ते सहापर्यंत मुलं आहे, तीन ते सहा वर्ग आहे आणि त्या वर्गातले सर्व मुलं माझ्याकडे क्लासला येतात. सकाळी आठ ते साडेनऊपर्यंत क्लास राहतो आणि त्या क्लासमध्ये त्यांच्या आरोग्यदायी काही नवीन गोष्टी आणि श्रुतलेखन, कर्सिव, गणितं, भागाकार, गुणाकार, बेरीज यासारखे गणितं शिकवतात आणि नवीन नवीन गोष्टी पण सांगते.
विचार करू लागला. छोटू सारोबा हा हुशार तो हुशार तो सांगू लागला, आजोबा, आपण आपण एकावर एक असं असे उभे झाले.
आम्ही आमच्या घरामध्ये सर्व घरातले व्यक्ती त्यांना काही बाहेरच्या गोष्टी सांगतात आणि ते मुलं ऐकतात पण आणि करतात पण आणि बरोबर वेळेवर हजर पण राहतात.
एक हाताला आणि दुसऱ्यावर
आणि ते जसे सांगितले आम आम्ही सांगितलेलं प्रत्येक मुलगा व्यवस्थित करतो पण आणि त्यांना या गोष्टीचा फायदा पण होतो, कारण की आता सुट्ट्या लागल्या त्यामुळे ते बाहेर खेळण्यामध्ये किंवा याच्यामध्ये काही गोष्टी विसरतात, त्यामुळे तो त्यांचा सराव पण होऊन जातो एक.
दुसऱ्या सारोबा हाताला आजोबा तुकोबा तुकोबावा कारोबा कारोबा कारोबा
यामध्ये आमच्या गावातल्या सर्व पालकांचा सहभाग आहे आणि तसंच आमच्या सरांचा, कोल्हे सरांचा पण सहभाग आहे.
अशी म्हण तयार झाली.
त्यांनी सांगितल्यानुसार आम्ही तसे प्रयत्न करतो की मुलांना सगळं व्यवस्थित यावं, वाचन, लेखन आणि गणितं हे सगळं यावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
त्याहीपासून मार्तंड राजाच्या हत्तीच्या हातानं धाव आली.
नम.
मी सुकळी शाळेचा विद्यार्थी आहे. आम्ही या उन्हाळ्याला उन उन्हाळ्यानिमित्त शिबि शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही दररोज आठ ते नऊ इथे शि नवीन नवीन गोष्टी शिकायला येतो आणि आम्हाला जे नवीन नवीन गोष्टी सांगतात आणि त्यांची माहिती मिळवतात, त्या किरणताई आम्हाला माहिती माहिती मिळवून देतात आणि त्याच्या आम्ही बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशी गणिते करतो. गोष्टीची नवीन नवीन गोष्टीची पुस्तके वाचतो. त्यातच अजून आम्हाला.
निपुण महाराष्ट्र उन्हाळी शिबिर या यात काही गो गोष्टी क गोष्टी संख्यालेखन, वाचन, गणित, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी असे आम्ही काही गणितं करत असतो आणि त्या त्यात काही म्हणजे आपल्याला काही नवीन दिसलं ते करत असतो. Thank you. नवीन नवीन गोष्टी करत असतो.